तर सर्वांचे स्वागत आहे गायकवाड अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत sarasari या टॉपिक. तर सोप्या पद्धतीने याचे उत्तर कसे काढता येईल ते ट्रिकच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, 54 ते 60 या क्रमवार संख्येची sarasari किती? तर असे प्रश्न दिले असेल तर सरासरीचे सूत्र एक सूत्रावरून आपल्याला पूर्ण टाईप पाहायचा आहे. तर sarasari बरोबर एकूण संख्येची बेरीज भागिले एकूण संख्या या पद्धतीने आपण काढायचं आहे. तर sarasari बरोबर किती? तर एकूण संख्येची बेरीज म्हणलेलं आहे. तर 54, 55, 56, 57, 58, 59 आणि 60. तर या संख्येची काय करायचं बेरीज व एकूण संख्या 1 2 3 4 5 6 आणि 7. तर यांची बेरीज किती आली? तर 399, 399 भागिले 7, 7 1 7, 7 5 35, 7 7 49. तर उत्तर आहे 57. तर पद्धत दुसरी, तर ट्रिकच्या माध्यमातून तर काढायचं असेल तर पहा, तर क्रमवार संख्या लिहून घ्यायचं आहे. सर्वप्रथम क्रमवार संख्या लिहू, 56, 57, 58, 59 आणि 60. तर याची ट्रिक पहा. तर आपल्याला ह्या संख्यामधील मधली संख्या पाहायची आहे. मधली संख्या म्हणजे इकडे 3 संख्या सोडून इकडे 3 सोडून जी मधली संख्या असते तीच आपली sarasari असते. तर 57 ही आपली sarasari आहे. या पद्धतीने आपण लक्षात ठेवू शकतो. तर प्रश्न दुसरा आहे, 27, 36, 45, 54 आणि 63 या संख्येची sarasari किती? असा प्रश्न देखील आपण ट्रिकच्या माध्यमातून काढूया. तर 27, 36, 45, 54 आणि 63. तर काय करायचं आहे, मधली संख्या पाहायची आहे. तर इकडे 2 संख्या सोडायचं, इकडे 2 सोडायची, जी मधली संख्या असते ती आपली sarasari असते. या पद्धतीने आपण ट्रिकच्या माध्यमातून काढू शकतो. टाईप दुसरा, त्याच्यामधील प्रश्न पहिला, 5 क्रमवार सम संख्यांची sarasari 26 आहे, तर त्यातील सर्वात लहान संख्या कोणती? तर sarasari नेहमी काय असते, मधली संख्या असते. तर मधली संख्या लिहून घेऊया व सम संख्या म्हणलेला आहे, क्रमवार सम संख्या. तर याच्या अलीकडील संख्या 24, याच्या अलीकडील संख्या 22, याच्या पलीकडे 28, याच्या पलीकडे 30. sarasari ही नेहमी मधली संख्या असते व त्याच्या अलीकडील या 5 संख्या झाल्या, त्यामधील पहिली संख्या ही 22, दुसरी 24, तिसरी 26, चौथी 28 आणि पाचवी 30. तर आपल्या लहान संख्या म्हणलेला आहे, तर लहान संख्या बरोबर किती आली, 22.